हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi 5साठी एका कलाकाराला अप्रोच केल्याची बातमी सोशल मीडियावरून समोर येते. कोण आहे तो कलाकार, याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुम्हाला हव्या असतील तर माझ्या MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Bigg Boss marathi 5साठी कलाकारांना अप्रोच केल्याच्या बातम्या सोशल मीडियावरून समोर येत आहेत. त्यातूनच एक बातमी मला समजलेली आहे की ज्या कलाकाराला Bigg Boss marathi 5साठी अप्रोच केलेला आहे ती म्हणजे मानसी नाईक. हो मित्रांनो, मानसी नाईक एक नृत्यांगना आहे. बघतोय रिक्षावाला, बाई वाड्यावर या अशा अजून बऱ्याच गाण्यांमध्ये, सिनेमांमध्ये आपण तिला पाहिलेलं आहे. पण सध्या ती तिच्या पर्सनल लाईफमुळे जास्त चर्चेत आली, ती म्हणजे तिचं लग्न आणि डिवॉर्समुळे. असो, बिग बॉसच्या मेकर्सनी मानसी नाईकला आता अप्रोच तर केला आहे, पण तिला पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे बिग बॉसच्या घरात. तुमचं काय मत आहे मित्रांनो मानसी नाईकविषयी, मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.